जय लाल सलाम मी कॉम्रेड श्याम सदय तालुका निमंत्रक नांदेड आज आम्ही माननीय सहायक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्याद्वारे आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे स्वाधार योज योजनेच्या ज्या अटी आहेत त्या अटी शिथल करण्यात याव्यात आणि आता जे सोळा डिसेंबर ही आयुक्त साहेबांनी जी स्वाधार योजनेची अंतिम तारीख दिली होती त्या अंतिम तारखेच्या आधीच म्हणजेच चौदा डिसेंबरला हे जे नवीन महा आय टी पोर्टल सुरू केलेलं आहे ह्या पोर्टलवर अतिशय मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ लागल्या आणि ते सा अक्षरशः चौदा तारखेला ते पूर्णपणे पोर्टल बंद झालेलं आहे चौदा तारखेपासून आज सोळा तारखेपर्यंत एकही फॉर्म अपलोड झालेला नाही ती साईट पूर्णपणे बंद आहे म्हणून आम्ही डी वाय एफ आयच्या वतीने तारीख वाढून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आमची दुसरी मागणी अशी आहे की जे जे नवीन पोर्टल सुरू केलं त्यावेळेस समाजकल्याण अधिकारी यांना कुठल्याही प्रकारची गाईडलाईन दिलेली नव्हती गाईडलाईन दिली, दिली नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी भरलेला अर्ज इन्स्पेक्टर आय डीला दाखवला गेला नव्हता त्यामुळे विद्यार्थी आणि समाजकल्याण अधिकारी यांना खूप अडचणी आल्या आणि त्यात मोठ्या प्रमाणामध्ये चुकाही झालेल्या आहेत विद्यार्थ्यांचा अर्ज त्रुटीत आहे की सक्सेस आहे हे पण दिसत नव्हतं त्यामुळं त्यांनाही तो अर्ज पुन्हा दुरुस्त करण्यासाठी एक ऑप्शन देण्यात यावं आमची दुसरी अशी अशी मागणी आहे की दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसचे जे पैसे आहेत स्वाधार योजनेचे ते विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ टाकण्यात यावेत त्याचबरोबर पन्नास टक्केची आठ रद्द करण्यात यावी त्याचबरोबर हॉस्टेल आणि स्वात स्वाधार योजना यांचं हे स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात यावं म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसला जे पोर्टल सुरू होतं स्वाधार योजनेसाठी पुन्हा तेच पोर्टल लागू करण्यात यावं ही आमची मागणी आहे आणि सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे दोन हजार तेवीसला डेमोक्रॅटिक यूथ फेडरेशन ऑफ इंडिया डी वाय फायच्या वतीने आम्ही खूप आंदोलनं आणि निवेदनं देऊन जी आमची प्रमुख मागणी होती तालुका स्तरावर स्वाधार योजनेचा जो आहे तो विस्तार करण्यात यावा आणि अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आम्ही मोठ्या आंदोलन आणि निवेदन देऊन राज्य शासनाकडे आम्ही विनंती केली होती त्याच निवेदनाची दखल घेऊन राज्य शासनाने एकोणीस दहा दोन हजार तेवीस या मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती निर्णय घेतला आणि तालुका स्तरावर अडतीस हजार रुपये देण्याचे प्रतिवर्षी हे शासन निर्णय तयार झाला या शासकीय निर्णयाची जी अंमलबजावणी आहे दोन हजार चोवीसपासूनच करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्याद्वारे आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे आम्ही केलेली आहे जर ह्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्या कार्यालयावर आमचा तीव्र असं आंदोलन होणार आहे ही दक्षता माननीय पोलीस अधीक्षक पोलीस निरीक्षक विमानतळ नांदेड आणि सहायक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांनी घेण्यात यावी आमची मागणी तात्काळ पूर्ण करा अन्यथा आम्ही एकोणीस डिसेंबरला समाज कल्याण आयुक्तावर धडकणार आहोत इनकला जिंदाबाद लाल सलाम जय भीम